युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांचा आज वाढदिवस. या निमित्तानं कृष्णराज प्रेमींच्या वतीनं वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला मध्यवर्ती बस स्थानक, रेल्वे स्टेशन, शहरातील फिरस्त्यांना ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. आज पांजरपोळ संस्थेतील जनावरांना चाऱ्याचं वाटप तर बालकल्याण संकुलात धान्य, ब्लँकेट वाटप आणि मातोश्री वृद्धाश्रमात फळं वाटप असे विविध उपक्रम राबवण्यात आले. युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या 2 दिवसांपासून शहर आणि परिसरात विविध सामाजिक उपक्रम पार पडले. वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला सुशील माताडे, अनिरुद्ध इंगळे, सिद्धार्थ शिराळे, अक्षय नांगरे, अनिकेत तिवारी, आशिष सातपुते, शिवम बुचडे, सौरभ पाटील, प्राजक्त पवार, ओंकार जगताप यांनी मध्यवर्ती बस स्थानक, रेल्वे स्टेशन तसंच शहरातील विविध फुटपाथवरील फिरस्त्यांना ब्लँकेटचं वाटप केलं. आज सकाळी पांजरपोळ संस्थेतील गायींसाठी विनायक सावंत, पृथ्वीराज मोरे, अनिरुद्ध इंगळे, रोहित गोटे, शिवम बुचडे, ओंकार जगताप यांनी एक ट्रॉली चारा पशुवैद्यकीय डॉक्टर राजकुमार बागल यांच्याकडे सुपूर्द केला. दरम्यान मंगळवार पेठेतील बालकल्याण संकुलातील मुलांसाठी धान्य आणि ब्लँकेटचं वाटप बाळासाहेब पाटील, संतोष mahadik, इंद्रजित महाडेश्वर, श्रीधर पाटील, प्रसाद पवार, वैभव मोरे, प्रतीक घोडके, आशिष सातपुते यांच्या हस्ते करण्यात आलं. दरम्यान करवीर तालुक्यातील शिंगणापूर इथल्या मातोश्री वृद्धाश्रमात आज dhananjay mahadik युवा शक्तीचे कार्यकर्ते विपुल पटेल मित्र परिवार आणि संजय गांधी समिती सदस्य दत्ता आवळे यांनी वृद्धाश्रमातील आजी आजोबांना शिंगणापूरच्या सरपंच अमृता पवार यांच्या हस्ते फळांचं वाटप केलं. खासदार dhananjay mahadik यांच्याप्रमाणेच युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनीही गरजूंना मदत करण्याची परंपरा कायम ठेवल्याचं दत्ता आवळे यांनी सांगितलं. यावेळी शिंगणापूर ग्रामपंचायत सदस्या सुवर्णा आवळे, स्मिता पाटील, सतीश चौगुले, सुमित्रा कुंभार, विष्णू सुतार, विवेक निगडे, अभिजित पाटील, सौरभ लोखंडे, अरविंद दिवसे, वैशाली राजशेखर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.